नमस्कार, जय सद्गुरू. आज मी परकरची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही दाखवणार आहे. अशा पद्धतीने मी 2 मीटर कापड घेतलेलं आहे व त्याची अशी चाहेरी घडी केलेली आहे. तुम्ही पाहू शकता, 4 पदर हे माझ्याकडे आलेले आहेत. अशा पद्धतीने आपण त्या कापडाची घडी घालायची. त्यानंतर जो आपल्याजवळ परकर आहे तो त्याच्यावरती कापडावरती ठेवून वरती 2 इंच व खाली 1 इंच सोडायचे. खूपच सोपी अशी ही कटिंग मी दाखवत आहे. मेजरमेंट मी डायरेक्ट जे घरातला परकर आहे त्याचाच घेतलेला आहे. हे पहा, वरती मी 2 ते 3 इंच सोडलेला आहे, कारण आपल्याला वरती नाडीसाठी सुद्धा शिवायला लागते, त्यामुळे 3 इंच मी वरतून कट केलेला आहे व त्यानंतर खाली 1 इंच अर्धा इंच कट केलेला आहे. अशा पद्धतीने वरती 3 इंचाची पट्टी काढून घ्यायची व त्यानंतर ते कमरेला आपण त्याची नाडीसाठी शिवणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पहा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूपच सोपी पद्धत मी इथे परकर शिवण्यासाठी दाखवलेली आहे व ती सहज जमणार अशा पद्धतीने मी इथे ही पद्धत शिकवलेली आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका. आणि जे उरलेलं माझ्याकडे कापड आहे त्याचे मी खाली त्याला फ्रिल शिवणार आहे. अशा पद्धतीने जे 6 इंच सोडून इथे 6 इंचाचं माप घ्यायचं व वरच्या साईडला सुद्धा क्रॉस अँगलने 6 इंचाचं माप घ्यायचे. हे पहा, खाली 6 इंच व वरती 6 इंच आणि त्यानंतर ते जे दोन्ही आहेत ते क्रॉस अँगलने त्याला अशा पद्धतीने रेष मारून घ्यायची. पहिल्या टोकापासून ते दुसरे वरची दुसऱ्या टोकाला आपण 6-6 इंच सोडायचे व अशा पद्धतीने क्रॉस लाईन मारून घ्यायची व ती कट करून घ्यायची. मी 6 कळ्यांची हा परकर शिवत आहे. अशा पद्धतीने आपल्याला मधली जी मोठी कळी असती ती मधले 2 कळ्या आपल्याला या बाजूला मिळतात व त्यानंतर दुसऱ्या जे 4 कळ्या आहेत त्या आपण काढलेल्या आहेत. ही मधली मोठी कळी, या 2 मोठ्या कळ्या आहेत आणि ह्या 4 कडेला शिवायला आपण तयार केलेल्या आहेत. इथे जॉईंट आहे त्यामुळे मी इथे कट केलेला आहे. क्रॉस अँगलनेच कट करायचे. खूपच सोपी पद्धत आहे. घरच्या घरी आपण शर्टच्या कापडाचे मी हे परकर शिवत आहे. अशा पद्धतीने आपण शर्टच्या कापडाचे सुद्धा परकर शिवू शकतो.
हे कटिंग केलेलं आहे. आता आपण स्टिचिंग पाहणार आहोत. अशा पद्धतीने ह्या कळ्या ठेवून घ्यायच्या, मधली ही मोठी कळी व त्यानंतर कडेला अशा पद्धतीने हे दोन जोडून घ्यायचे. अशा पद्धतीने मधल्या कळीवरती हे दुसरे कापड अशा पद्धतीने ठेवून आपण त्याला सरळ सरळ टिप मारून घ्यायची व त्यानंतर दाब टीप प्रत्येक टिपेवरती दाब टीप देऊन घ्यायची, त्यामुळे आपली शिलाई चांगली दिसते. अशा पद्धतीने त्याच्यावरती आपण दाब टीप देऊन घ्यायची. खूपच सोप्या पद्धतीने मी ही कटिंग दाखवलेली आहे. जे आपल्या घरात परकर आहे तो त्या कापडावरती ठेवून एकदम वरती 3 इंच सोडायचे, कारण आपल्याला वरती नाडीसाठी शिवून घ्यायचे असते त्यामुळे. आणि त्यानंतर 6 इंच खाली, 6 इंच वरती, 6 इंच अशा पद्धतीने आपण क्रॉस अँगलने कट करून घ्यायचे व त्यानंतर अशा कळ्या हे पहा अशा पद्धतीने शिवून घ्यायचे. आता दुसराही भाग मी याच्यावरती शिवून ठेवलेला आहे, तुम्ही पाहू शकता दुसराही भाग मी शिवलेला आहे. त्याच्यावरती सुलट्यावरती सुलटं ठेवून त्यानंतर एका साईडला आपण 5 इंच अशा पद्धतीने खून करून घ्यायची व दुसरी साईड पूर्ण शिवून घ्यायची. आणि एका बाजूला आपण 5 इंचाचं दोन्ही मी पुढे दाखवते कशा पद्धतीने शिवायचे. एक बाजू मी पूर्ण आता शिवून घेतलेली आहे व त्याच्यावरती दाब टीप दिलेली आहे. आता ही दुसरी साईड जे आपण 5-5 इंच सोडलेलं आहे त्याच्या 5 इंच सोडायचे व अशा पद्धतीने शिवून घ्यायचे, जेणेकरून तिथे आपण दुसरी पट्टी लावून नाडीसाठी अशा पद्धतीने शिवून घेणार आहोत. खूपच सोपी पद्धत मी येथे दाखवलेली आहे. घरच्या घरी आपण परकर 6 कळीचा शिवू शकतो. त्यानंतर अशा पद्धतीने थोडी जागा सोडून खाली सरळ रेषेत शिवून घ्यायचे. व त्यालाही दाबटीप देऊन घ्यायची.
हे पहा, पूर्ण परकरचे आपण 6 कळ्या शिवून घेतलेल्या आहेत. आता वरती कमरेला आपण पट्टी जॉईन करणार आहोत. येथून आपण 5-5 इंच सोडून त्यानंतर टिप मारलेली आहे. आता वरती आपण पट्टी लावणार आहोत. ही पट्टी 3 इंचाची आहे. आधी कोपऱ्यावरती टिप मारून त्याचे समोरचं शिवून घ्यायचे. त्यानंतर सुलट्या साईडवरती ही पट्टी जॉईंट करून घ्यायची. जे कमरेला आपण शिवलेलं आहे त्याच्यावरती ही कंबरपट्टी लावून घ्यायची. हे पहा, व त्यानंतर असे दुमडून आपण नाडीसाठी येथे तयार करणार आहोत. त्याच्यावरती आपण ही दाबटीप देऊन घ्यायची. प्रत्येक टिपेवरती दाबटीप देऊन घ्यायची, त्यामुळे आपले शिलाई फिनिशिंगमध्ये दिसते. त्यानंतर अशा पद्धतीने दुमडून आपण नाडीसाठी येथे वरती ही पट्टी तयार करायची. अशा पद्धतीने मी वरती हे शिवून घेतलेलं आहे. घरच्या घरी आपण कापड आणूनसुद्धा परकर शिवू शकतो. घरी आपल्या मशीन असेल तर आपण हे वेगवेगळ्या अशा पद्धतीने घरगुती आपण वेगवेगळे परकर वगैरे शिवू शकतो. त्यानंतर येथे मी 4 इंचाची पट्टी घेऊन दुमडून त्याला आपण चुन्या पाडणार आहोत. अशा पद्धतीने चुन्या पाडून घ्यायच्या व त्यानंतर त्या आपण खालच्या साईडला परकरच्या शिवून घ्यायचे. हे पहा, अशा पद्धतीने आपण खालच्या साईडला ह्या चुन्या केलेले फ्रिल लावून घ्यायचे. खूपच सोपी पद्धत मी येथे दाखवलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.